Good morning student. तर मागील तासामध्ये आपण जनन दरावर जे परिणाम करणारे महत्त्वाचे जे घटक आहेत ते त्यामध्ये जीवशास्त्रीय घटक, भौगोलिक घटक, अप्रत्यक्ष किंवा सामाजिक घटक. तर जीवशास्त्रीय घटक आणि भौगोलिक घटक हे फार महत्त्वाचे घटक आहेत, परंतु अप्रत्यक्षरित्या काही जननावर सामाजिक घटकांचा सुद्धा परिणाम होत असतो. तर त्या सामाजिक घटकांमध्ये आपण बघितलेलं आहे. तर तिथे विवाहाचे वय, बहुपत्नीत्व पद्धती, पती पत्नी विभक्त होणे, त्यानंतर घटस्फोटाची स्थिती, स्त्रीचे वैविध्य, वैधव्य, पती पत्नी एकत्र येण्याचा कालावधी आणि ब्रह्मचर्य ह्या घटकांविषयी माहिती बघितली. तर ह्या सामाजिक घटकामधील जे उपघटक आहेत म्हणजे जसं मुलामुलींचे विवाहाचे वय, तर हे उपघटकांचा आपण सविस्तर इथे माहिती घेणार आहोत. तर मुलामुलींच्या विवाहाच्या वयाचा जननावर फार मोठा प्रभाव पडत असतो. तर मुलामुलींचे विवाह लवकर होत असतील तर जननाचे जे प्रमाण आहे त्यामध्ये सुद्धा वाढ होत असते आणि उशिरा होत असतील तर जननाचे जे प्रमाण आहे ते त्यामध्ये कमी, म्हणजे त्याचं जे प्रमाण आहे ते कमी असते. मग उदाहरणार्थ भारतात मुलामुलींचे जे विवाहाचे वय आहे ते लवकर करण्याची पद्धती आहे. भारतामध्ये काय मुलामुलींचं जे विवाह आहे कम्पॅरेटिव्हली युरोप खंड जे आहे, युरोप खंडापेक्षा आपल्याकडे मुलामुलींचे जे विवाह आहेत ते विवाह साधारणतः कमी कालावधीमध्ये केल्या जातात. त्यामुळे भारतात जनन दराचे प्रमाण ते जास्त आहे. तर पाश्चिमात्य देशामध्ये मुलामुलींचे वय म्हणजे किंवा विवाह करण्याची जी वय आहे ती जास्त आहे, त्यामुळे त्यांचं विवाह हे आहे ते उशिरा होत असते आणि त्यामुळे जनन जे प्रमाण आहे, जननाचं जे प्रमाण आहे ते कमी आढळते. हा महत्त्वाचा फरक भारत आणि युरोपीय देशामध्ये पाहायला मिळते. बऱ्याच देशामध्ये मुलांचे विवाहाचे वय 25 वर्ष आणि मुलीचे वय 20 वर्ष असे मानले जाते आहे. तसेच काही देशांमध्ये मुलामुलींच्या विवाहाचे वय कायद्याने निश्चित केलेले आहे. भारतामध्ये कायद्याने निश्चित केलेले आहे मुलाचे वय 20 वर्ष आणि मुलीचे वय 18 वर्ष ठरविण्यात आलेले आहे. हे झालं विवाहाचं वय. त्यानंतर आहे बहुपत्नीत्व पद्धती. बहुपत्नीत्व पद्धती म्हणजे एका पुरुषाने एकापेक्षा जास्त जास्त स्त्रियांशी विवाह करणे होय. जेव्हा एखाद्या व्यक्तीला जास्त बायका असतात तेव्हा त्या कुटुंबात जनन प्रमाण साहजिकच वाढत असते. पूर्वी इतरही समाजामध्ये ही पद्धत भारतामध्ये प्रचलित होतो, परंतु मोठ्या कुटुंबाचे तोटे लोकांच्या लक्षात आल्यामुळे बहुपत्नीत्व विवाह भारतामध्ये बंद करण्यात आले किंवा कमी करण्यात आले. एखाद्या व्यक्तीला जास्त पत्न्या असतात तेव्हा त्या व्यक्तीचा पहिल्या पत्नीशी जास्त संबंध असल्याने तिला जास्त मुले असतात आणि तिच्याशी उशिरा विवाह झाला त्या पत्नीचे व्यक्तीचे कमी संबंध असल्याने त्या स्त्रीला कमी मुले असतात. काही वेळा पत्नीपासून अपत्य होत नाही म्हणून दुसरा विवाह केला जातो. याचा मात्र जननदरावर परिणाम होत नाही. मग दुसरं आहे पती पत्नी विभक्त होणे व घटस्फोटाची स्थिती. काही वेळा विवाहानंतर मतभेद किंवा अन्य काही कारणाने पती पत्नी संबंध बिघडतात. हे संबंध विकोपास गेले की पती पत्नी विभक्त राहायला लागतात आणि पती पत्नीच्या विभक्त होण्याचा जननावर परिणाम होतो. पण पती पत्नी किती काळ विभक्त होते यावरही जन्मदर अवलंबून असतो. पती पत्नी कमी काळ विभक्त झाले तर त्याचा जननावर विशेष परिणाम होत नाही. मात्र ते दीर्घकाळ वेगळे राहिले त्यावेळेस जननावर त्याचा निश्चितच परिणाम होतो. आणि पती पत्नीने घटस्फोट घेतल्यास त्याचा जननावर मोठा परिणाम होतो, पण घटस्फोट तरुण वयात घेतल्यास त्याचा जननावर परिणाम होतो. जास्त वयातील घटस्फोटाचा परिणाम जननावर होत नाही. आपण या सामाजिक घटकामधले जे अप्रत्यक्ष प्रभावी घटक आहेत जननावर जे प्रभाव करतात त्याच्याविषयी माहिती बघितली. यानंतर नेक्स्ट टॉपिक आहे स्त्रीचे वैविध्य आणि पती पत्नी एकत्र राहण्याचा कालावधी. या संदर्भात माहिती आपण नंतरच्या तासामध्ये घेऊ. Okay, thank you.